I T C मार्समध्ये आपलं स्वागत आहे. मी सचिन सोनवणे, I T सीचा प्रतिनिधी आपल्यासोबत जुळलेला आहे. तर आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील एका शेतकरी मित्राच्या शेतात आलेलो आहोत. तर आपण बघू शकतो, चांगल्या प्रकारे या ठिकाणी वेलही दिसून येत आहेत आणि फळंही चांगल्या प्रकारे लागलेले आहेत. पण या फळांमुळे रस शोषक माश्या जास्तीत जास्त आढळून येतात. तर त्यासाठी अ, श आपल्या शेतकऱ्यांनी काय काय उप उपाययोजना केलेल्या आहेत नियंत्रण करण्यासाठी, तर ते आपण बघूया. तर या ग्लासच्या माध्यमातून अ, ते नियंत्रण करतात. तर कशा प्रकारे करतात? या ठिकाणी या ग्लासमध्ये एक अ, औषध अ, येतं, ते अटकवून त्या ग्लासमध्ये टाकून पॅक करतात, जेणेकरून त्या औषधाच्या वासाने जे अ, कीड असतात किंवा माशा असतात त्या अ, वासाने या ठिकाणी या ग्लासमध्ये येतात आणि इथंच अडकून पडतात आणि अशा प्रकारे या अ, फळावरती नियंत्रण होत होतं. तर अशाच प्रकारे अ, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी अ, आपण आजच I T C MAARS app download करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.